दहावी बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने सगळ्यात महत्वाची सिरीज चालू आहे. परीक्षेला नेहमी येणारा प्रश्न मित्रांनो, अशा प्रकारचे प्रश्न आपण या सिरीज मध्ये बघतोय. जे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला नेहमी येतात अशा सिरीज मधली ही 24वी व्हिडिओ आज आपण बघतोय. या 24व्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. बघा मित्रांनो, आता दहावी गणित भाग 2 वर चर्चा करतोय. 2 मधलं जे पाचवं प्रकरण आहे निर्देशक भूमिती, यातला हा प्रश्न आहे, मध्यबिंदूचे निर्देशक काढा. मित्रांनो, मध्यबिंदूचे निर्देशक काढा या संकल्पनेवर आधारित 100% एखादा प्रश्न आपल्याला परीक्षेला येतो, 2 मार्काला येतो कधी कधी. ओके, कधी कधी 1, कधी कधी 2, परंतु प्रत्येक मार्क महत्वाचे आहेत. कधी कधी 3 मार्काच्या प्रश्नामध्ये सुद्धा मध्यबिंदूच्या सूत्राचा वापर आपल्याला करावा लागतो. तर काय आहे हे सूत्र, कशा प्रकारचा प्रश्न या सूत्रांवर विचारला जातो, यावर चर्चा करूया. त्यासाठी जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला जाऊयात पुढे. बघा मित्रांनो, या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्या समोर आहे, जो प्रश्न ऑलरेडी मार्च 2020 ला आला होता 2 मार्काला. असेच प्रश्न आपण बघूयात जे आतापर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या बोर्डाच्या परीक्षेला आले होते. समजा आपल्याकडे एक बिंदू आहे, याचं नाव समजा आपल्याकडे ए म्हणा, 22 आणि 20. दुसऱ्या बिंदूचे निर्देशक आहेत 0 आणि 16. आता आपल्याला या दोन्ही बिंदूंचे निर्देशक दिलेत आणि आपल्याला काय सांगितलंय की या बिंदूंना जोडणाऱ्या रेषाखंडाच्या मध्यबिंदूचं निर्देशक. आता यांचे निर्देशक x1 y1 आणि x2 y2 असं मानू. आता फक्त एक काम करायचंय, मध्यबिंदूचे निर्देशक म्हणजे काय ते तुम्हाला सांगतो. समजा आपल्याकडे एक अशा प्रकारचा हा रेषाखंड आहे, या रेषाखंडाचं नाव आहे AB आणि AB चा P हा मध्यबिंदू आहे. P काय करतो, या रेषाखंडाचे दोन समान भागामध्ये रूपांतर करतो. ओके, आणि A चे निर्देशक समजा x1 y1 असतील आणि B चे निर्देशक असतील x2 y2. तर जर मला या P बिंदूचे निर्देशक काढायचे असतील, P हा मध्यबिंदू आहे A आणि B चा, तर या P चे निर्देशक काढायचे असतील तर आपल्याकडे मध्यबिंदूचं सूत्र असतं आणि मग आपण इथे लिहायचं मध्यबिंदूच्या सूत्रानुसार, मध्यबिंदूच्या सूत्रानुसार अगोदर सूत्र समजून घेऊ, मग हे गणित सोडवूयात. या सूत्रानुसार या P चे निर्देशक काढायचं आपलं सूत्र आहे x1 अधिक x2 भागिले 2 आणि y1 अधिक y2 भागिले 2 हे सूत्र आहे. लक्षात घ्या, मध्यबिंदूचे निर्देशक काढायचं हे सूत्र आहे. ठीक आहे, याच सूत्राचा वापर या गणितात करायचा आहे आणि इथं लिहायचं आहे मध्यबिंदूच्या सूत्रानुसार. इथं लिहायचं मध्यबिंदूच्या सूत्रानुसार, मध्यबिंदूच्या सूत्रानुसार. ओके, आता सूत्र लिहूयात आपण. बाबा मला जर का यांच्या मध्यबिंदूचा निर्देशक काढायचे, समजा तो P हा मध्यबिंदू आहे, तर सूत्र आहे x1 अधिक x2 भागिले 2 आणि y1 अधिक y2 भागिले 2. ठीक आहे, आता याच्यात फक्त किमती टाका. x1 अधिक x2, भाऊ x1 किती 22, x2 किती 0, मग x1 च्या जागेवरती 22 लिहा, अधिक x2 किती 0 आहे, x2 च्या जागेवरती 0 लिहा, भागिले 2 लिहा. y1 अधिक y2, y1 20, y2 16, इथं लिहा 20 अधिक 16 भागिले 2. आता बेरीज करून टाका, 22 आणि 0 किती झाले 22 भागिले 2, 20 आणि 16 झाले 36 भागिले 2. बघा 22ला जर मी 2ने भाग लावला तर माझ्याकडे उत्तर येईल 11. 36ला 2ने भाग लावायचा म्हणजे 36च्या निम्मे करायचे, आपल्याला येईल उत्तर 18. तर अशा प्रकारे मित्रांनो या मध्यबिंदूच्या सूत्राचा वापर करून आपण गणित सोडवू शकतो. मी बाजूला होतो, याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्हाला घ्यायचा असेल तर घेऊ शकताय किंवा व्हिडिओला पॉज करून हे गणित तुम्ही लिहून घेऊ शकताय. यानंतर आपण पुढचं आणखी एक गणित बघूयात. बघा मित्रांनो पुढे एक एक्झाम्पल आहे आपल्याकडं. पुढच्या प्रश्नात काय की बघा हा प्रश्न बघा थोडासा वेगळा आहे, तसाच आहे. AB या रेषाखंडाचा P हा मध्यबिंदू आहे. बघा A चे निर्देशक आपल्याला दिलेत -4 आणि 2, B चे निर्देशक दिले 6 आणि 2 आणि P चे निर्देशक आपल्याला काढायचे आहेत ते x आणि y असतील. आता P हा मध्यबिंदू आहे, मगाचच सूत्र आहे मित्रांनो. A चे निर्देशक x1 y1 म्हटलं, B चे निर्देशक x2 y2 म्हणायचं. आता इथं लिहायचं मध्यबिंदूच्या सूत्रानुसार, मध्यबिंदूच्या सूत्रानुसार. आता मध्यबिंदूचं आपलं जे सूत्र आहे या सूत्रानुसार काय बाबा, मला P चे निर्देशक जर काढायचे असतील तर काय x1 अधिक x2 भागिले 2 आणि y1 अधिक y2 भागिले 2. ठीक आहे. बघा x1 अधिक x2, x1 किती -4 आणि x2 किती 6, -4 अधिक 6 भागिले 2. पलीकडे y1 अधिक y2, y1 किती 2 आणि y2 पण किती 2, म्हणजे 2 अधिक 2 भागिले 2. ठीक आहे. आता इथं वजा अधिक वजा बाकी, 6तून 4 गेले 2, 2 भागिले 2 आणि इथं 2 अधिक 2 4 भागिले 2, भाग लावा बे के बे आणि इथं बे दुने 4, 1 2 हे उत्तर आलं. तर ही दोन गणितं बघितली, दोन्ही सेमच आहेत, फक्त सूत्र तेच लिहायचे आणि आकडे बदललेले आहेत, सूत्र तेच राहील, आकडे बदललेले आहेत मित्रांनो, प्रश्न तसाच राहणार आहे, फक्त आकडे वगैरे बदलतील, बाकी काही नाहीये, नावं बदलतील, आकडे बदलतील. आता एक तिसरा महत्वाचा प्रश्न आपण या संकल्पनेवर आधारित बघू आणि मग थांबू. तिसरा प्रश्न थोडासा वेगळा आहे, इम्पॉर्टंट आहे. बघा तिसरा काय सांगितलंय की बाबा AB हा वर्तुळाचा व्यास असून बिंदू P हे केंद्र आहे आणि A 2 3 आणि P वजा 2 0 आहे असल्यास B चे निर्देशक काढा. बघा या ठिकाणी एक वर्तुळ बघा, आता हे वर्तुळ जर तुम्ही बघितलं तर या वर्तुळामध्ये समजा आपल्याकडं P हे केंद्रबिंदू आहे, ओके, आणि AB हा वर्तुळाचा एक व्यास आहे, ओके, व्यास आहे. आणि आपल्याला दिलंय काय, आपल्याला दिलेलं आहे बिंदू A चे निर्देशक 2 आणि 3 आहेत, A चे निर्देशक 2 3 आणि P चे निर्देशक आपल्याला दिलेत वजा 2 आणि 0 आणि B चे निर्देशक आपल्याला काढायचे जे x2 आणि y2 असतात. ठीक आहे. बघा लक्षात घ्या, जर माझ्याकडे AB, आता इथं नीट लक्षात घ्या प्रश्न काय आहे. इथं P जो आहे पी हा AB चा मध्यबिंदू असणार, कारण हा केंद्रबिंदू जरी असला तरी ह्या दोन त्रिज्या एकरूप असतात. म्हणजे AB जर हा व्यास असेल, पी केंद्र असेल, तर एपी आणि पीबी एकरूप. याचा अर्थ पी हा AB चा मध्यबिंदू आहे, म्हणजे इथं मध्यबिंदूचं सूत्र वापरायचं. याच्यामध्ये मला ए चे निर्देशक x1 y1 असतात जे दिलेत, पी चे निर्देशक एक्स आणि वाय असतात जे मला दिलेले आहेत, आणि बी चे निर्देशक x2 y2 हे आपल्याला काढायचं. तर एकदम सोपा सोपा विषय आहे. इथं फक्त लिहायचं पी हा AB चा मध्यबिंदू आहे, AB चा मध्यबिंदू आहे. थोडासा वेगळ्या पद्धतीने सोडवावा लागेल आपल्याला हा प्रश्न. पी हा AB चा मध्यबिंदू आहे. ठीक आहे, हा जर मध्यबिंदू असेल तर सूत्र कुठलं, म्हणून मध्यबिंदूच्या सूत्रानुसार, मध्यबिंदूच्या सूत्रानुसार, मध्यबिंदूच्या सूत्रानुसार, ओके, मध्यबिंदूच्या सूत्रानुसार. आता मध्यबिंदूच्या सूत्रानुसार आपण काय करणार की इथं डायरेक्ट सगळं सूत्र नाही लिहायचं. मध्यबिंदूच्या सूत्रानुसार x ची किंमत काढायचं सूत्र काय, x1 अधिक x2 भागिले 2, आणि y चे निर्देशक काढायचं सूत्र काय, y1 अधिक y2 भागिले 2. बघा पहिलं x चं सूत्र वापरू, x बरोबर x1 अधिक x2 भागिले 2. चला x ची किंमत किती, वजा 2, x1 ची 2 आणि x2 ची किंमत काढायची. बघा x ची किंमत वजा 2 आहे, इथं लिहा वजा 2, x1 ची किंमत 2 आहे, अधिक x2 माहिती नाही, भागिले 2 आपल्या जागेवर, 2 भागिले इकडे आले गुणिले, वजा 2 गुणिले 2 बरोबर 2 अधिक x2 जसेच्या तसे, बे दुने 4, वजा आहे म्हणून वजा 4 बरोबर 2 अधिक x2, 2 अधिक आहे त्याला म्हणायचं बाबा इकडे आहे, हे वजा 4 आपल्या जागेवर, 2 अधिक इकडे आले वजा बरोबर x2, वजा वजा अधिक, वजा 4 आणि वजा 2 वजा 6 झाले बरोबर x2. म्हणजे आपल्याकडे x2 बरोबर काय आहे, वजा 6. x2 ची किंमत माझ्याकडे आली वजा 6. आता मला y2 ची किंमत काढायची. y2 ची किंमत काढण्यासाठी मी y2 चं सूत्र वापरतो. y चं सूत्र y बरोबर y1 अधिक y2 भागिले 2. ठीक आहे, y ची किंमत किती बाबा, 0 आहे, मग y च्या जागेवर लिहा 0 बरोबर y1 ची किंमत 3 आहे, 3 लिहा, अधिक y2 माहिती नाही भागिले 2 जसेच्या तसे, y2 ची किंमत काढायची. हे 2 भागिले इकडे आले गुणिले, लिहायचं 0 गुणिले 2 बरोबर 3 अधिक y2, 0 गुणिले 2 2, सॉरी 0 गुणिले 2 0 बरोबर 3 अधिक y2, 3 अधिक इकडे आले वजा, वजा 3 बरोबर y2, म्हणजे आपल्याकडे y2 बरोबर किती आलं, वजा 3. अशा प्रकारे y2 ची किंमत मला मिळाली. आता आपला टार्गेट काय, बी बिंदूचे निर्देशक मला लिहायचे, बी बिंदूचे निर्देशक. आता बी चे निर्देशक काय बाबा आपल्याकडं, x1 x2 आणि y2 हे बी बिंदूचे निर्देशक आपल्याला असतात. आपल्याकडे बी चे निर्देशक x2 y2. x2 ची किंमत किती, वजा 6, आणि y2 ची किंमत वजा 3 झालं, वजा 6 वजा 3 हे बी बिंदूचे निर्देशक असतील. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा असतो. तर मध्यबिंदूच्या सूत्रावर आधारित हे 3 महत्वाचे प्रश्न बघितले. आता थांबण्याच्या अगोदर एक महत्वाची गोष्ट मित्रांनो, गणित भाग 1 आणि 2 जर तुम्हाला अवघड जात असेल तर काळजी करायची नाही. तुमच्यासाठी गणित भाग 2 आणि 1च्या व्हिडिओचा आपण एक स्पेशल कोर्स बनवला आपल्या ॲपवरती. ॲपचं नाव आहे Creative Math Marathi, ज्याची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही आपला ॲप डाउनलोड करू शकताय. ओके, या कोर्समध्ये काय केलं आपण, या ॲपमध्ये जो कोर्स बनवला त्याच्यामध्ये गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओज बनवल्यात. या व्हिडिओमध्ये आपण सगळी महत्वाची सूत्र, गुणधर्म, संकल्पनांवर चर्चा केली. त्याचबरोबर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या महत्वाच्या प्रश्नांवर चर्चा केलेली आहे आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात त्यावर सुद्धा आपण चर्चा केलेली आहे. आणि त्याचबरोबर या कोर्समध्ये आठवड्यातून 3 दिवस मी लाईव्ह येत असतो, लाईव्ह येऊन लेक्चर घेत असतो. त्याचबरोबर महत्वाच्या नोट्स, महत्वाच्या प्रश्नपत्रिकांच्या PDF सुद्धा या कोर्समध्ये तुम्हाला बघायला मिळतील. ठीक आहे, तर हा कोर्स तुम्ही परचेस करू शकताय. फक्त 49 रुपये प्रति महिन्यामध्ये तुम्ही हा कोर्स परचेस करू शकताय. प्रत्येक महिन्याला 49 रुपये फक्त भरायचे आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहे. तर नक्कीच कोर्स परचेस करा आणि जेणेकरून तुम्हाला या कोर्सचा खूप फायदा होईल. या कोर्सचा फायदा बोर्डाच्या परीक्षेला तर होईलच, त्याच सोबत पूर्व परीक्षेला सुद्धा शाळेंच्या या कोर्सचा फायदा तुम्हाला खूप सारा होऊ शकतो. ठीक आहे मित्रांनो, आजच्या या चर्चेत तिथेच थांबूयात. सर्वांना बाय. नवीन असाल तर आता नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजून आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.